नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आतापर्यंत आपण थ्री व्हीलर असेल किंवा मग फोर व्हीलर असेल, यामध्ये जे मॅन्युफॅक्चरिंग करणारे जे कंपन्या आहेत त्या खूप मोठमोठे नाव ऐकलेले आहेत, ज्यामध्ये टाटा असेल, अशोक लेलँड असेल, महिंद्रा असेल किंवा वेगवेगळ्या मोठ्या दिग्गज कंपन्या असतील. परंतु जालना जिल्ह्यातील अंबड येथे धर्मराज पाटील या उच्च शिक्षित युवकाने इकोव्हील ही जी ई व्हेकल कंपनी आहे, ज्याला इलेक्ट्रिकल व्हेकल म्हणतो आपण, बॅटऱ्यावरल्या गाड्या, यांनी तयार करण्याची कंपनी सुरू केली आणि या कंपनीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ते गाड्या पुरू लागले. या जी गाड्या आहेत त्यांच्या ईव्ही ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, यांच्यामध्ये कचरा व्यवस्थापन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शेकडो गाड्या त्यांनी राज्यभर विकल्या आणि त्या गाड्या विकण्याबरोबर सामान्य शेतकऱ्यांसाठी शेतातून माल घरी आणण्यासाठी, शेतातली तरकारी मार्केटला नेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या बॅटऱ्यावरल्या गाड्या तयार केल्या. ही जी धर्मराज पाटील आहेत त्यांनी कोणती कंपनी सुरू केली, या कंपनीमध्ये किती प्रकारच्या ईव्ही तयार होतात आणि त्यांचा या व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, आज आपण पाहणार आहोत. चला तर मग धर्मराज पाटील काय सांगतात आपण पाहूया. पाटील, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे प्रेक्षक आहेत त्यांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचं आमचे इकोव्हील ई प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये. आपली कंपनी जालना जिल्ह्यातील अंबड शहरामध्ये आहे. अंबडमधून आपण जालन्याकडे जात असताना फक्त अर्धा किलोमीटर अंतरावरती आपलं हे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे.
पाटील, एक गोष्ट आहे की आपण आतापर्यंत जे थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, त्यामध्ये मोठमोठ्या कंपन्या पाहिल्या, जसं टाटा आहे, अशोक लेलँड आहे किंवा वेगवेगळ्या महिंद्रा आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहेत.
अगदी.
परंतु बॅटरीवरली गाडी ती बी एखाद्या खेडेगावात मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं हे कसं काय सुचलं, म्हणजे ही कंपनी कसं काय सुरू, काय सांगाल त्याबद्दल?
याचं म्हणजे असं झालंय, आमचं जे आधार ॲग्रो नावानं आमचं शॉप होतं, पहिले कंपनी होती, त्याच्यात आम्ही ट्रॅक्टरचं मॅन्युफॅक्चरिंग करायचो अगोदर. पण त्याच्यातून आमच्या भावाला एक कल्पना सुचली की आपण इलेक्ट्रिकमध्ये आपण काम करायला हरकत नाही. त्या अनुषंगानं धर्मराज पाटील आमचे बंधू आहे लहाने, त्यांनी हे सुरुवात केली आणि जे आपलं गव्हर्नमेंट सप्लाय असतो समजा महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती त्यांना जे गार्बेजसाठी जे लागणारे आपली घंटागाडी आपण म्हणू शकतो थोडक्यात, कचरा व्यवस्थापनसाठी घंटागाडी आपण ती त्यांच्यासाठी ही खास मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे.
कचरा व्यवस्थापन, ही जी इको व्हील आहे आपलं प्रायव्हेट लिमिटेड, त्याच्यात किती प्रकारचे तुम्ही व्हेकल बनवता?
जवळपास याच्यामध्ये 4 ते 5 प्रकार आहेत.
हा
त्याच्यामध्ये आपण जे आता हे बॉक्स टाईप आपण एक बनवलेलं आहे जे कचरा गाडीसाठीच उपयोगाचं आहे.
हा हा
याच्यानंतर याला हायड्रोलिक सिस्टममध्ये सुद्धा बनवलेलं आहे.
हा
त्याच्यानंतर आपल्याला समजा जे हातानं आपला चारा आपला कचरा खाली काढायचं काम पडू नये अशा पद्धतीने याला हायड्रोलिक सिस्टम दिलेलं आहे, खाली करता येतं, म्हणजे डम्पिंग वगैरे सगळं होते.
हा हायड्रोलिक त्याला खाली करायचं. हा
त्याच्यानंतर पुन्हा काही आपले व्यावसायिक बंधू असते ज्यांना भाजीपाला वगैरे असं करायचं, तरकारी पिकं त्यांना जे समजा विक्रीसाठी पाहिजे तर त्यांच्यासाठी सुद्धा याला आपण हाफ बॉडीमध्ये सुद्धा जशी ऑर्डर येईल त्या पद्धतीने आपण त्यांना सुद्धा हे बनवून देतोय.
तरकारी, हा बरोबर आहे. पाटील, आता काय होतं, डिझेलचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि पेट्रोल तर त्याच्यापेक्षा जास्त आहे.
अगदी अगदी
त्यामुळे लोकांचा आता बहुतांश कल आता ई व्हेकल म्हणजे बॅटरीच्या गाड्यावर आलेला आहे आणि तुम्ही त्याची मॅन्युफॅक्चरिंग करता.
बरोबर आहे.
आपण आता महत्वाचा प्रश्न घेऊ की तुम्ही जे बॅटरीवरल्या गाड्या बनवल्यात, ई व्हेकल ज्याला आपण म्हणतो, तर ह्याचं मायलेज किती, एक वेळेस चार्ज केल्यावर किती किलोमीटर चालतं आणि त्याला जे बॅटऱ्या लावल्यात त्याची लाईफ किती, काय सांगाल त्याबद्दल?
हां हां, अगदी अगदी तुम्ही प्रश्न जो मांडला तो महत्वाचाच आहे. सगळ्यात महत्त्वाचं खरं सांगायचं म्हणजे तुम्ही संध्याकाळी याला चार्जला लावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत तुम्हाला याला कुठली अडचण येत नाही, एकदम फुल चार्ज होत आहे.
फुल चार्ज.
त्याच्यानंतर हे ग्रामपंचायतला चालणार आहे वस्तू आहे, तुम्ही दिवसभर याला कितीही गावात फिरवलं तरी याची बॅटरी उतरणारच नाही.
हो, उतरच नाही.
अगदी.
हा
आणि त्याच्यानंतर जे तरकारी त्या ज्यांना करायची त्यांच्यासाठी आपण वेगळे वेगळे मॉडेल ठरवलेले, म्हणजे जवळपास 100 किलोमीटरपासून 200 किलोमीटरपर्यंत रेंज देणारे आपण गाड्या किंवा बॅटरी त्याच्यावर त्यांच्या मागणीनुसार आपण बनवतो.
हा हा
समजा एखाद्या बंधूला समजा 150-200 किलोमीटर जाणं येणं असेल तर त्या पद्धतीनेच आपण त्यांना बॅटरी मॉडेल त्या पद्धतीने आपण देतोय.
हा म्हणजे शेतातली तरकारी तुम्हाला एखाद्या शहरात न्यायची तर तुम्ही एकदा माल टाकला, एकदा चार्ज केले की चालले, फक्त वजन किती टाकतो त्याच्यावर समजा.
अगदी. हा हा, अगदी त्याच्यावरती ॲव्हरेज ठरतंय.
आता ह्याची जी व्हेकल आहे ह्याच्यात किती बॅटरी आहेत?
याच्यामध्ये आपण 4 बॅटरी देतोय.
हा,
4 बॅटरी आणि पुन्हा या बॅटरीला पूर्ण 2 वर्षाची वॉरंटी आपण देतोय.
2 वर्षाची.
अगदी 2 वर्ष, जे की ई व्हेकलमध्ये कोणतीही कंपनी आपल्याला 2 वर्षाची वॉरंटी देत नाही या रिक्षा सेगमेंटमध्ये.
हा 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 हा
अगदी त्याच्यात आपण 2 वर्षाची वॉरंटी देतोय.
अच्छा, प्रेक्षकांनो एक लक्षात घ्या की जी ई व्हेकल आहे, आपण साध्या भाषेतच बोलू, ही जी बॅटरीवरली गाडी आहे ह्याच्यात 4 बॅटरी आहेत.
हा,
तुम्ही संध्याकाळी ह्याला चार्जिंग लावायचंय, सकाळी उठेपर्यंत फुल चार्ज आहे. तुम्ही शेतातली तरकारी तोडली, गाडीत भरायची, शहरात न्यायचंय, विकायचंय, दिवसभर तुम्हाला कुठं जाणार नाही ते. जर मायलेजचा विषय केला तर पाटलाच्या म्हणण्यानुसार वजनावर डिपेंड आहे, परंतु 100 किलोमीटर पासून 200 किलोमीटर पर्यंत ते तुम्हाला मायलेज देणार आहे. आणि ग्रामपंचायतला, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका ते जी गाड्या घेतात, तुम्ही शहरामध्ये तुमच्या गावामध्ये दिवसभर फिरवा, हे बॅटरीच डाऊन होणार नाही. संध्याकाळ झाली की पुन्हा चार्ज लावायची. अशा पद्धतीची ही ई व्हेकल आहे. आता पाटील, एक गोष्ट खूप महत्वाची आहे की ही जी वेगवेगळे जी तुम्ही मॉडेल बनवलेत, तर ह्या मॉडेलचे स्तर कसे कसे आहेत, म्हणजे आपण ज्याला किमतीबद्दल बोलू, कारण किमती खूप महत्वाच्या असतात.
अच्छा,
मार्केटला खूप गाड्या आहेत, ई व्हेकल आहेत, ह्याच्या किमतीबद्दल काय सांगाल?
किमतीबद्दल जर सांगायचं झालं तर 1,10,000पासून जवळपास 3 लाखापर्यंत आपल्याकडे याचे वेगळे वेगळे मॉडेल आहेत.
हां,
तर याची सविस्तर चर्चा, सविस्तर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याची सर्व माहिती पूर्ण व्हॉट्सअपद्वारे दिली जाईल.
आता काय होतं की ही जी तुमची बॅटरीवरची गाडी ई व्हेकल म्हणून आपण ही ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका, महानगरपालिका हे खरेदी करतात.
अगदी अगदी.
आता ह्याच्यात कचरा टाकायचा आहे, मग कचरा टाकल्यानंतर तुम्ही ते माणसाद्वारे खाली करावा लागतो का त्याला काही वेगळे विशेष काही तुम्ही प्रावधान केले त्याला?
हां, नाही, याला माणसाने खाली करायचं काही काम नाही, त्याला आपण हायड्रोलिक सिस्टम दिलेलं आहे.
हां
हायड्रोलिकमुळे मग तुम्ही नुसतं पंपिंग केली की ऑटोमॅटिक पलटी होणार आहे.
हां,
पलटी झाली की ऑटोमॅटिक ते चारा कचरा खाली पडणार आहे.
म्हणजे माणसाद्वारे त्याला खाली करायची गरज नाही.
नाही, खाली करायची गरज नाही. अगदी अगदी
पाटील, मार्केटला खूप मोठे मोठे ब्रँड आहेत महाराष्ट्र राज्यात किंवा आपल्या पूर्ण देशात, जे की ई व्हेकल बनवतात, बॅटरीवरल्या गाड्या.
अगदी अगदी.
मग मला सांगा की महाराष्ट्रातून इतर मॅन्युफॅक्चररकडून घेण्यापेक्षा की तुमच्याकडूनच काय ई व्हेकल घ्यावं, त्याचं कारण काय विशेष आहे तुमच्या गाडीमध्ये?
सगळ्यात सांगायचं म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रभर चौकड आहे, पण ते दुकानदार आहेत आणि त्याच्यानंतर ते पूर्ण इम्पोर्ट केलेलं मटेरियल ते वापरतात.
हां
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण हे पूर्ण जे बनवलं आहे पूर्ण मेड इन इंडिया आहे.
हां
पूर्ण जे मटेरियल आहे तुम्ही त्याला कुठल्याही पार्टला हात लावा, त्याच्यातून A1 क्वालिटीच तुम्हाला दिसेल.
हां,
त्याची बॅटरी धरा, त्याला मोटर धरा, त्याला जे वापरणार आपण स्पीकर, हेडलाईट वगैरे पूर्ण नंबर 1 दर्जाचं आपण त्याला वापरलेलं आहे. आणि आमचे आतापर्यंत जवळपास शेकडो आपण इलेक्ट्रिक गाड्या विकलेल्या आहे, तर आतापर्यंत सिंगल एक सुद्धा कोणाची कंप्लेंट आलेली नाही.
अच्छा.
अगदी. हां,
प्रेक्षकांनो, की आपल्याला सुद्धा अभिमान असला पाहिजे, ही जी पाटील बंधू आहेत यांनी हे जे ई व्हेकल बनवलं आहे ते स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत आणि आतापर्यंत महाराष्ट्र राज्यात यांनी शेकडो गाड्या विकल्यात. मग ते नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, यांची सिंगल तक्रार नाही. आणि विशेष म्हणजे प्रत्येक तुम्ही काच पहा, स्पीकर पहा, ह्याचा टप पहा, हेडलाईट तुमच्या समोर चालू आहे, ह्याचा टायर पहा, ह्याचे जे कव्हर पहा, ह्याचं इलेक्ट्रिक मीटर पहा, ह्याचं ब्रेक पहा, प्रत्येक गोष्ट A1 दर्जाची. त्यामुळे ही इतरांपेक्षा वेगळी आहे, ज्याला आपण विश्वासार्हता संपादन केलेलं समजू, त्यामुळे आपल्याला विश्वास टाकायला हरकत नाही असं आपल्या समोरची व्हेकल बघून आपल्या लक्षात येत आहे. आता तुम्ही जे ई व्हेकल तयार केले, ज्याला आपण इलेक्ट्रिक गाडी म्हणू, महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या जिल्ह्यात दिल्या तर आतापर्यंत किती गाड्या दिल्या?
अगदी अगदी. मला वाटतं हा प्रश्नच कमी पडेल. म्हणजे आपण जवळपास पूर्ण महाराष्ट्रात, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण या गाड्या दिलेल्या आहे. असा अपवादात्मक एखादा जिल्हा आपला राहू शकतो की तिथं दिलेले नाही असं.
की तिथं दिलेलेच आहे? हा हा
म्हणजे जवळपास पूर्ण महाराष्ट्रात आपण या रिक्षा दिलेल्या आहेत. आणि पुन्हा याचे रिझल्ट पण खूप टॉपचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे एका ठिकाणी समजा एक रिक्षा गेली तर तिथं ऑटोमॅटिकच त्या पंचायत समितीमार्फत आपल्याला आणखी नवीन ऑर्डर मिळतात, कारण आपल्याकडे तितका स्टॉकसुद्धा नसतो.
हा हा
तेवढी रिक्वायरमेंट आपल्याला पूर्ण करण्यासाठी.
जेवढी मागणी तेवढी तुम्ही तयार करू शकत नाहीत.
त्याच्यापेक्षा जास्त ऑर्डर आहेत.
हा हा हा
असं हे मशीन या गाडीची फॅसिलिटी क्वालिटी आहे.
आता हे
आणि छोट्या छोटी ग्रामपंचायत जरी म्हणली, अगदी 7 मेंबरची बॉडी असलेल्या ग्रामपंचायतीला सुद्धा ही गाडी लागते. म्हणजे कचरा इतकं म्हणजे कोणालाही गाव आपलं स्वच्छ असलं पाहिजे असं वाटतंय, त्याच्यासाठी या गाडीशिवाय पर्याय नाही.
बरोबर आहे, पाटील म्हणले ते बरोबर आहे.
अगदी
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी एवढं ह्या विषयावर गांभीर्याने घेतलेलं आहे की स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत छोट्यातली छोटी ग्रामपंचायत असेल, छोट्यातले छोटं एखादं खेडं असेल, ते स्वच्छ असलं पाहिजे, हे सर्वांचं स्वप्न आहे. आणि हे जे कचरा असतो, वल्ला कचरा असेल किंवा सुका कचरा असेल, हे गाडीशिवाय तुम्ही कुठे टाकू शकत नाहीत. कारण ही गाडी अशी, त्याला चारी बाजूने झाकण आहेत, तुम्हाला झाकण उघडं करायचंय, गावात फेरी मारायची, त्यात कचरा टाकायचा आहे आणि तुम्हाला बाहेर नेऊन त्याचं व्यवस्थापन करायचंय, ज्यामुळे तुमचं गाव, तुमचं शहर स्वच्छ राहणार आहे, तुमचं घर स्वच्छ राहणार आहे. आणि त्याचं काम हे जे पाटील बंधू आहेत, ई व्हेकल यांची जी प्रायव्हेट लिमिटेड आहे, हे काम करताय आणि ह्या गाड्या पुरवण्याचं काम त्यांचं युनिट करतंय. त्यामुळं या गाड्याची मागणी आणि यांच्यातर्फे होणारा पुरवठा हे खूप एक समर्पक आहे आणि हेच एक कोंबो बनलेला आहे, ज्यामुळे महाराष्ट्रात अपवादात्मक एखादा जिल्हा राहिला असेल की ज्या जिल्ह्यात त्यांची गाडी गेली नाही असा जिल्हा नसेल, किंवा तिकडं जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, वाशिम असेल, अशा बऱ्याच जागी यांच्या गाड्या गेलेल्या आहेत आणि त्या जागी यांनी गाडी विक्री केलेल्या आहेत. पाटील, आता तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात जर गाड्या पुरवायच्या आहेत, तुम्हाला गाड्या पोच करायच्या आहेत, आता मोठमोठ्या कंपन्यात कसं त्यांच्या मोठमोठ्या ट्रक असतात, त्या ट्रकामध्ये डिलिव्हरी देतात, त्यांची वेगळी पॉलिसी असेल, मग तुमची काय पॉलिसी, तुम्ही डिलिव्हरी कशी करता, त्याचे चार्जेस काय, त्याबद्दल काय सांगाल?
सर, तुम्हाला सांगायचं म्हणजे आमचा गाडी जी येते, गाडीसोबतच माणूसही येतो. तो माणूस तुम्हाला गाडी चालवायची कशी, चार्जिंग लावायची कशी, चार्जिंग काढायची कशी, त्याला मागं पुढं कसं करायचं, वळवायचं कसं, पूर्ण जवळपास पूर्ण ड्रायव्हिंग टेस्टिंग सगळं तुम्हाला तिथं पूर्ण माणूस शिकवून देईल. इतकं त्याचे माणूस आम्ही परफेक्ट माणूस तुमच्यापर्यंत पाठवतो.
जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत
अगदी तोपर्यंत तो तुम्हाला शिकवल. याच्यात म्हणजे असं वेगळं काहीच नाही आहे. ज्याला रिक्षा, ज्याला सायकल चालवता येते ना, तो माणूस सुद्धा हे चालू शकतो. अगदी नुसतं एक्सलेटर केलं की पळवा, एक्सलेटरचं बटन रिव्हर्स दाबलं की रिव्हर्स येते, एक्सलेटर वाढवायचं, रिव्हर्स बटन फॉरवर्ड परत ते दोन्ही पण आहे त्याच्यामध्ये. नुसतं बटन दाबलं, प्रेस केलं की गाडी धकते.
ज्याला सायकल चालवते त्याला.
अगदी अगदी कोणीही चालू शकतं याला.
आता मला एक सांगा की ही जी चार्जिंगला लावायची जी प्रोसेस आहे त्याला पॉवर पॉईंट लागतो का साध्या प्लगवर सुद्धा चार्ज होती ती?
साधा आपलं 16 एम्पियरचा प्लग असतं, ते 16 एम्पियरच्या प्लगवरती अगदी चार्जिंग होत आहे. आणि एवढं काय असे विशेष त्याच्यामध्ये काही नाही आहे. मेकॅनिक तो आमचा, तो सगळं दाखवून देतो. आणि त्यात सांगण्यासारखं असं दुसरं काहीच नाही. त्याला काय नुसतं इकडे एक प्लगला वायर जोडायचं, एक बॅटरी जोडायचं, आपली बॅटरी चार्ज होणार रात्रभरात अगदी फुल, दुसऱ्या दिवशी टनाटन गाडी.
दुसऱ्या दिवशी फिरवा शहरामध्ये कुठे फिरवायची ती.
अगदी अगदी कुठेही फिरवा.
आपण ही जी इको व्हील ही जी बॅटरीवरची गाडी बोलतो, ज्याला आपण इलेक्ट्रिक गाडी म्हणतो, त्या गाडीबद्दल सविस्तर सांगा एक वेळेस, पूर्ण एक एक पार्ट बद्दल.
तर नक्कीच ही जी काच वापरलेली आहे आपण, ही काचसुद्धा A1 क्वालिटीची आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला पारदर्शकपणा जे काच समोरून वाम चमकते ती याच्यातून आतमध्ये येणार नाही, अशा पद्धतीची काच आहे. त्याच्यानंतर हेडलाईटसुद्धा आपण बघू शकता. हेडलाईट आपण DRL headlight आपण दिलेला आहे, म्हणजे LED असं जे स्ट्रक्चर आहे पूर्ण, हे बंपर, हे शॉकर, त्याच्यानंतर हे सगळं मजबूत टायर वगैरे सगळे A1 क्वालिटीचं आपण वापरलेलं आहे. त्याच्यानंतर मिरर वगैरे सगळे दिलेले आहे. पुन्हा हे जे डिजिटल मीटरसुद्धा आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. चावीसुद्धा आपण यासोबत 2 चावी देतोय, डिजिटल मीटर. त्याच्यानंतर इथं तुम्हाला हे ब्रेक आहे, बाय चान्स समजा आग वगैरे लागली तर त्याच्यासाठी आपण हे फायर इंजेक्शन हे सुद्धा आपण त्यासोबत दिलेले आहे. आपण याच्यासोबत जे देतोय ना हे जॅक सुद्धा याच्यासोबत दिलेलं आहे. त्याच्यानंतर टूलकिट दिलेले आहे. पुन्हा FMचं आपल्याला हे FM system सुद्धा आपण दिलेले आहे. तुम्हाला जे आपल्या माता भगिनीला कसं कळणार आपल्या गावातून गाडी चालली म्हणून, त्याच्यासाठी आपण FMची सुविधा सुद्धा याला केलेली आहे. आपण इथं याच्यावरती आपण सेटिंग केल्यानंतर वरती स्पीकरमध्ये त्याचा आवाज येणार आहे. पुन्हा इथं प्लग सिस्टम आहे, तुम्हाला इथं चार्जिंग प्लग आहे, हा इथं वायर जोडल्यानंतर बॅटरी चार्ज होणार आहे. हा FMचा हा स्पीकर आहे. या स्पीकरमधून तुम्हाला आवाज आल्यानंतर आपल्या माता भगिनी समजा त्यात वल्लाच किंवा सुका कोणताही कचरा आणून टाकू शकतात, अशा पद्धतीचा आहे. त्याच्यानंतर इथं आपण त्याला हँडब्रेकसुद्धा दिलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला एखाद्या ढाळाला कुठं जर गाडी लागली तर आपण त्याला हँडब्रेक लावल्यानंतर गाडी जागेवरही थांबणार आहे. आणि त्याच्यानंतर हे जे डम्पिंगसाठी सिस्टम दिलेलं आहे आपण, याला जॅक दिलेला आहे. हा आपण नुसतं असं पंपिंग केलं आहे की ऑटोमॅटिक वरी वरी होणार, असं एकदम सोपं पद्धत आहे. आणि याच्यामध्ये एक टनाचा कचरा जवळपास आपण एक टनाचा कचरा आपण सहज अशा पंपिंगनं आपण उचलू शकतो, इतकं पंपिंग सोपी आहे आणि कोणी याला वर करू शकतं, इतकं याचं सोपं सिस्टम आहे. त्याच्यानंतर हे जे दिलेलं आहे आपण इथं झाकण आहे, असं झाकण हे केलंय की इकडनं ह्या साईडनं तुम्ही कचरा, कोरडा कचरा टाकू शकता, पलीकडच्या साईडनं ओला कचरा आपण टाकू शकतो. अशा पद्धतीचं हे आपण याला स्ट्रक्चर दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे टायर पण आपण हेवी क्वालिटीचे वापरलेले, हे आपले इंडिकेटर लाईट वगैरे सगळे याला सगळे सिस्टमॅटिक दिलेले. पुन्हा हे पाठीमागचं हे आपण ज्यावेळेस पंपिंग करतो त्यावेळेस हे नुसतं झाकण उघडले की आपला पूर्ण कचरा, जो कचरा आहे तो पूर्ण खाली येणार आहे. अशा पद्धतीचं आपण याला सिस्टम दिलेले आहे. अगदी तुम्ही एक लॉक, याला लॉक सुद्धा अगदी सहज करू शकता. अशा पद्धतीचं याचं सिस्टम सगळं एकदम सुटसुटीत आणि कोणीही करू शकतं. आता जेव्हा आपण याला वरी घेतले, आता याला खाली करण्यासाठी आपण इथे एक प्लग दिलेला आहे छोटासा. इथे आपण याला नुसतं नॉर्मल ढिली जरी केलं ना तरी आपलं ऑटोमॅटिक खाली येणार आहे. बघा, अगदी अशा पद्धतीनं खाली येते.
तर अशा प्रकारे आपण ही गाडी पूर्ण डिझाईन केलेली आहे. याच्यामध्ये जे फीचर्स आहे ते सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. याच्यातही अजून काही तुम्हाला शंका असतील तर खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधा, तुम्हाला जेणेकरून अजून याच्याविषयी अजून अधिकची माहिती 100% देऊ. आणि आपण जे काम करतोय याच्यामुळं आपल्याकडे हे जे आपण जी फॅसिलिटी आपण या गाडीमध्ये दिलेली आहे याच्यामुळं आपल्याकडे ग्राहकांची उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला आहे. ग्राहक आपल्याकडे जास्तीचे आहे, त्याच्यामुळंच आपण त्यांच्या विश्वासाला पात्र ठरलो अगदी.
ही जी पंढरीनाथ पाटील आणि धर्मराज पाटील आहेत यांनी ही जी इकोव्हील EV private limited ही जी कंपनी सुरू केली, एका खेड्यात सुरू केली, शेतकरी पुत्र आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका आणि शेतकऱ्यांना ह्या बॅटरीवरच्या गाड्या पुरवतात, ज्याला आपण इलेक्ट्रिक बाईक म्हणू किंवा इलेक्ट्रिक व्हेकल म्हणू. यांनी ज्या पद्धतीत ह्या मॉडेलची रचना केली, वेगवेगळ्या मॉडेलची, ज्यामध्ये 4-5 प्रकारचे हे ई व्हेकल आहेत, त्यामध्ये हे सायकलची घंटागाडी आहे, त्यामध्ये डस्टबिन, वेगवेगळ्या प्रकारच्या डस्टबिन आहेत. त्यांच्याकडे जे ग्रामपंचायतला किंवा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छतेसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात हे सर्व यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्याबरोबर ज्या छोट्या छोट्या शेतकऱ्यांना किंवा जे शेतकऱ्यांना बैलगाडी नाही किंवा शेतातून तरकारी गावात आणणं किंवा गावातून शहरात पोच करणं याची सुविधा नाही, अतिशय नाममात्र किमतीमध्ये यांनी तुम्हाला त्या व्हेकल उपलब्ध केलेल्या आहेत, ज्या वेगवेगळ्या आहेत. त्यामध्ये आणखीन ते जे सीटावर चालण्याच्या गाड्या आहेत ते सुद्धा ते बनवत आहेत. त्याच्याबद्दल आपण तुम्हाला विस्तृत खाल्या नंबरवर फोन करायचा आहे, तुम्हाला माहिती घ्यायची. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, जेव्हा एखादी शेतकरी पुत्र अशा मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या सुरू करतात, युनिट सुरू करतात, तेव्हा आपल्यासारख्यांनी त्यांना पाठबळ देणं गरजेचं आहे. तुमची ग्रामपंचायत असेल, तुमची नगरपंचायत असेल, तुमची महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल, तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे आणि ह्या व्हेकल संदर्भात तुम्हाला चौकशी करायची. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपलं गाव स्वच्छ असलं पाहिजे, आपलं गाव स्वच्छ असलं पाहिजे, आपला तालुका स्वच्छ असला पाहिजे, आपला जिल्हा स्वच्छ असला पाहिजे, किंबहुना आपलं राज्य आणि आपला देश स्वच्छ असला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आणि संदेश आहे. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काही प्रेरणा मिळाली असेल, तुम्हाला याबद्दल पूर्ण माहिती मिळाली असेल असं गृहीत धरतो आणि आम्ही इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवतो, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत
राम राम.